मला अजिबात वेळ लागला नाही कन्व्हिन्स व्हायला. मी त्याला 5 मिनिटात होकार देऊन टाकला होता. हो, खूप गोड आहे एली, अंकिता. मनमिळाऊ आहे, मराठीमध्ये आहे, येतीये, खूप गोड आहे. मुलांची शाळा होती, ती सगळी मुलं आमच्या शाळेच्या बाहेर येऊन थांबायचे बस स्टॉपवरती. सो त्यातल्या एका मुलाने मला लव्ह लेटर दिलं होतं. श्रीकांत सरांनी मला सांभाळून घेतलेलं आहे आणि त्यांची एनर्जी कमाल आहे. म्हणजे तुम्ही जे काही हातवारे वगैरे ग्लेअर्स घालून केलेले आहेत ते खूप गोड दिसत आहेत.
हाय गाईज, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत एक सुंदर चेहरा आहे आज, मीरा. मीरा, खूप खूप स्वागत. आणि आपण आज जमलो illu illu या सिनेमाच्या टीजर लॉन्च निमित्त. नावातच illu illu आहे. खूप गोड दिसली आहे स्क्रीनवरती. तुमचं गाणं झालं आहे खरं तर खूप अप्रतिम झालं आहे. म्हणजे 90sचा एरा खूप उत्तम पद्धतीने तुम्ही क्रिएट केला आहे. कसा अनुभव होता?
खूपच छान अनुभव होता. ॲक्चुअली मूव्ही करताना सुद्धा, म्हणजे आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, मूव्ही करताना सुद्धा आम्हाला असं वाटत होतं आम्ही त्या 90sच्या एरामध्येच जगतोय आणि तिथे वावरतोय. इतका छान सेट केला होता त्यांनी.
आणि विशेषतः श्रीकांत सरांसोबतचं तुझी डान्स केमिस्ट्री, म्हणजे त्यांना I think पहिल्यांदा नाचताना आम्ही बघतोय.
<laughs> हो, खूपच मजा आली आणि श्रीकांत सरांनी मला सांभाळून घेतलेलं आहे आणि त्यांची एनर्जी कमाल आहे. म्हणजे तुम्ही जे काही हातवारे वगैरे ग्लेअर्स घालून केलेले आहेत ते खूप गोड दिसत आहेत त्यात.
एक वेगळीच ऊर्जा ते गाणं बघताना.
हो. आणि मी स्वतः गाणं आज पहिल्यांदाच पाहिलं आहे आणि मला स्वतःला ते इतकं आवडलं की मी पुन्हा पुन्हा त्या गाण्याच्या प्रेमामध्ये पडते आणि असं वाटत होतं अरे पुन्हा एकदा ते गाणं लावायला हवं होतं आणि आम्हाला पाहायला मिळालं असतं तर छान झालं असतं.
कुठेतरी बॅक टू 90s, 90च्या आठवणी, ती गाणी, तिथला तो काळ, ते खूप सुंदर पद्धतीने उभं केलं आहे. जेव्हा अजिंक्य ही फिल्म तुझ्याकडे घेऊन आला तेव्हा तू कशी कन्व्हिन्स झाली आणि ही सगळी प्रोसेस कशी सुरू झाली?
मला अजिबात वेळ लागला नाही कन्व्हिन्स व्हायला. मी त्याला 5 मिनिटात होकार देऊन टाकला होता. हो, because जसं तुम्ही म्हणालात की मी यात छान दिसते, सुंदर दिसतेय. सो मला ना ते ऐकतानाच असं वाटलं होतं, ओके हा मूव्ही असा आहे ज्याच्यामध्ये मी वेगळी दिसणार आहे. दरवेळेसच्या कॅरेक्टर्सपेक्षा हे जरा वेगळं होणार आहे. आणि आत्ता पाहून तो मला विश्वास बसलाय की मी हो म्हणून खूप मोठं आणि छान काम केलंय. <laughs>
खरं तर असे फिल्म करणं म्हणजे एक चॅलेंज असतं, कारण तो काळ उभा करणं, त्याच्याशी ऑडियन्सला कनेक्ट करणं हे खूप मोठं चॅलेंज असतं. पण जो रिस्पॉन्स आता टीझर आणि गाणे बघून तुम्हाला मिळाला आहे, म्हणजे मीडिया असेल, ऑडियन्स बसली असेल किंवा तुमची टीम असेल, तर वाटते की जे कष्ट तुम्ही घेतले ते झीज झालं आहे?
डेफिनेटली, डेफिनेटली असं वाटतंय की सगळ्यांनी जे काही कष्ट घेतलेले आहेत त्याचं नक्कीच चीज झालेलं आहे.
तुझी काही एखादी अशी आठवण आहे का की college, जसं मग श्रीकांत सर म्हटले की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आता आली आहे, फेसबुक आहे, पण जेव्हा तो काळ खूप वेगळा होता, म्हणजे जेव्हा तू कॉलेजला किंवा शाळेत असशील तर तेव्हा प्रेम व्यक्त करण्याची खूप वेगवेगळ्या परिभाषा होत्या. तर तुझी अशी काही एखादी आठवण आहे किंवा एखादा असं काही कोणी क्रश होता?
माझा क्रश म्हणजे मूव्हीमधलेच होते त्यावेळेस, because मी ज्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून आले होते हे सगळं खूप भीतीदायक वाटायचं की अरे बापरे कोणीतरी मागे लागतंय. आणि मला अजूनही आठवतंय, आमची मुलींची स्कूल होती ज्याच्यामध्ये एकही मुलगा नसायचा, पण शाळा सुटल्यावर बाजूच्या एका म्हणजे मुलांची शाळा होती, ती सगळी मुलं आमच्या शाळेच्या बाहेर येऊन थांबायचे बस स्टॉपवरती. सो त्यातल्या एका मुलाने मला लव्ह लेटर दिलं होतं आणि त्याला लव्ह लेटर म्हणतात हेही मला माहीत नव्हतं. सो त्यांनी लव्ह लेटर दिलं आणि मी एवढी घाबरले की मी न पाहता खिशामध्ये ठेवलं आणि नंतर पुढे जाऊन ते फाडून फेकून दिलं, की त्यांना पाहायलाही नको. म्हणजे मी इतकी अशी घाबरट होते त्यावेळेस.
इली या सिनेमाच्या निमित्ताने फर्स्ट टाईम मराठीत येते आहे आणि अंकिता पण आहे, म्हणजे तीन बायका एका सिनेमात आल्या. तुमच्या तिघींचं ट्युनिंग कसं जुळलं होतं? सेटवर कसं वातावरण होतं?
सेटवर खूपच छान वातावरण होतं. ॲक्चुअली तिघं आम्ही इतक्या वेगवेगळ्या, म्हणजे एक स्कूलमध्ये, एक कॉलेजमध्ये आणि मी चाळीमध्ये. सो त्यामुळे एकत्र एवढं काम नाही केलं. पण जेव्हाही असायचो सेटवर खूप गोड आहे एली, अंकिता, मनमिळाऊ आहे, मराठीमध्ये आहे, येतीये आणि अजिबात टँट्रम्स नाही, काहीच नाही. खूप गोड आहे. छान मन मिळवून काम करून घेतलेलं आहे सगळ्यांनी आणि आमचे डिरेक्टर खूपच चांगले आहेत. सो त्यांनी सगळं काही निभावून घेतलेलं आहे. Yes.
चलो, thank you, thank you so much and wish you all the best.
Thank you.